नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 19 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. जंगमहट्टी येथे वन्य प्राण्याची शिकार करताना एक जण ताब्यात. बकऱ्याच्या मांसाचा वापर करून हातबॉम्बने शिकार करण्याचा प्रकार उघड. वन विभागाच्या कारवाईत एकास अटक, दुसरा साथीदार फरार. मराठी भाषिकांवर भाषिक सक्तीविरोधात केंद्रीय अल्पसंख्याक आयोगाला निवेदन. कर्नाटकातील मराठी व्यावसायिक व प्रवाशांसाठी मराठी फलक आणि कागदपत्राची मागणी. शिवजयंतीला शासकीय सुट्टी आणि निवडणुकींसाठी मराठी कागदपत्रे उपलब्ध करावीत. जागृती हायस्कूलमध्ये रंगोत्सव 2025 उत्साहात. चित्रकला, शिल्पकला आणि रांगोळीच्या प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांना नवी दृष्टी. 240 विद्यार्थ्यांचा प्रतिसाद. कोल्हापूर, पुणे, सांगली, मुंबई, रत्नागिरीतील स्पर्धक सहभागी. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून युवकांनी उज्ज्वल भविष्य घडवावे, विश्वास पाटील. सूर्यकांत गुरव यांच्या एकपात्री प्रयोगाने कार्यक्रमाला विशेष रंगत. विद्यार्थ्यांचा गुणवत्तापूर्ण कामगिरीसाठी सत्कार, महाविद्यालयाला भरघोस देणगी. शिवणगे येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा भावनिक निरोप सोहळा. स्वप्नील मुंगारे, रुचा नार्वेकर, तेजस दळवीचा शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात सन्मान. विद्यार्थ्यांनी विद्यालयात 6 डायसची भेट देत कृतज्ञता केली व्यक्त. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूल मुतनाळ येथे वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. लहान गटात मुतुराज चिगरी, लक्ष्मी धुळाज, मोठ्या गटात बाळगुंडा पाटील, निलगंगा बेळवी चॅम्पियन. विद्यार्थ्यांचा गौरवचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान.